Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत आहे. आज आहे शनिवार, थोडा लेट होतो आहे आपला व्लॉग 2 दिवस. रविवारी आम्ही गणपती बघाय बाहेर गेलेलो आणि तब्येत माझी बरी नव्हती, त्याच्यामुळे व्लॉग थोडासा लेट येतो आहे. शनिवारचा व्लॉग आहे हा. तर आजच गणपती बाप्पा येणार होते. मी लवकर उठलेली, आंघोळ वगैरे झालेली माझी आणि इथे नाश्त्याची तयारी केलेली. मी आज सँडविच बनवणार होते आणि पाणी ठेवलेलं यांच्यासाठी आंघोळीला. तर हे सगळे सुट्टी असल्यामुळे लेट त्यांचं उठणं होतं. तर माझी इकडे सँडविचची तयारी झालेली, जेवढ्या भाज्या घरात होत्या तेवढ्या कट करून घेतलेल्या आणि काय करायचं म्हणून आज कपाट मी साफ करायला घेतलं, कारण बाकीचं काहीच करू शकत नव्हते. देवपूजा झालेली आणि हे उठल्याशिवाय तर झाडू मारू शकत नव्हते, लादी पुसू शकत नव्हते आणि आंघोळ झाल्याशिवाय तर कपडे धुवू शकत नाही असं होतं. आणि त्याच्यामुळे मग स्वयंपाक पण करायचा होता. हे नव्हते जेवायला, त्याच्यामुळे स्वयंपाकाचं एवढं काही टेन्शन नव्हतं. हे नाश्ता करून जाणार होते ऑफिसला. मग म्हटलं बघू काहीतरी, जर रात्रीचं शिल्लक असेल तर मग होऊन जातं आमचं. मग घेतलं कपाट व्यवस्थित ठेवायला, कारण कपाट ना किती पण वेळा व्यवस्थित ठेवलं ना तरी गडबडीच्या टायमिंगला कसे पण कपडे घेतले जातात आणि सगळं विस्कटतं. किती पण तुम्ही आठवड्यातनं एकदा तरी कपाट लावावंच लागतं. किती पण आपण नीट ठेवा, पण एका आठवड्यानंतर ना परत विस्कटतातच कपडे. तर मग इथं पहिलं हे कपाट आवरायला घेतलं. जास्त करून माझाच कप्पा खराब झालेला, म्हणजे कपडे इकडं तिकडं जास्त विस्कटलेली. मग माझा आणि ह्या दोघांचा, आदिराचा आणि आराध्याचा, सगळी कपडे व्यवस्थित ठेवायला घेतली. तरी बरीचशी कपडे आता मी रेग्युलर यूजसाठी काढले, त्याच्यामुळे इथली कमी झालेत. नवीन कपडे ठराविकच ड्रेस राहिलेत जे मी बाहेर जाता येता घालते. तर हे जे काय असतील एक्स्ट्राचे कपडे ती पण एका साईडला व्यवस्थित ठेवलेले असतात, लागतात म्हणून. म्हणजे जेव्हा जेव्हा 15 ऑगस्ट 26 जानेवारी येते त्याची कपडे ह्या दोघांची, परत दुसरे काय असतील तर ते पण. आणि माझा हा कप्पा आहे, तिथे ते फक्त माझेच कपडे असतात. खाली आराध्या आणि आदिराजचे असतात आणि वरती माझ्या पूर्ण साड्या वगैरे आहेत. आणि यांचे 2 कप्पे आहेत कपड्यांचे. तर कपाट छोटंच पडतं आम्हाला, म्हणजे कपडे एवढी आहेत की कपाट खूप छोटं पडतं आहे, पण काय करू नाही शकत, तेवढ्यातच कसं तरी कोंबून कोंबून ठेवावे लागतात. त्यामुळं मी सहसा इस्त्री नाही करून ठेवत, कारण व्यवस्थित कपडे इस्त्री केल्यानंतर ठेवायला जागा पाहिजे, तर ती जागा अपुरी आहे. त्यामुळे मी जेव्हा लागतील तेव्हाच इस्त्री करते, जेव्हा घालायचे असतील ड्रेस तेव्हाच. तर हे सगळे व्यवस्थित माझे ड्रेस वगैरे घडी घालून ठेवले आणि काय काय याच्यातले ड्रेस मला आता फिटिंग होतात तर ते लूज करायचे, ते सुद्धा मला लक्षात राहणं झालं की लूज जेव्हा असं कपाट आवरायला काढेल ना तेव्हा लक्षात राहतं आहे की आता हा एक ड्रेस आहे बघा, तो मला फिटिंग होतो हातामध्ये, तर तो लूज करायचा आहे. ते पण मला जेव्हा मी घालायला काढेन तेव्हा लक्षात येतं, किंवा असं कपाट आवरायला काढेल तेव्हा लक्षात येतं.
तर त्याच्यानंतर हे सगळेजण उठले, त्यांच्या आंघोळी वगैरे चालू होत्या. तोपर्यंत मी इकडं घेतला मग नाश्ता बनवायला, सँडविच बनवायला. तर जेवढ्या भाज्या होत्या, गाजर होतं ते खिसून घेतलेलं, शिमला मिरची चिरलेली बारीक, कांदा आणि टोमॅटो एवढंच होतं सध्या. मग तेवढंच घेतलं. त्याच्यामध्ये ऑरेगॅनो आणि चिली फ्लेक्स तर टाकलं थोडंसं आणि त्याच्यानंतर जो आपला पेरी पेरी मसाला असतो तो थोडासा टाकला. तिखट असतो तो, त्याच्यामुळे थोडासाच टाकला आणि मग ते चांगलं मिक्स करून घेतलं. परत त्याच्यामध्ये त्याच्यानंतर थोडासा सॉस पण टाकायचा आणि मेयोनीज पण टाकायचं. तर थोडासा सॉस टाकून घेतला बघा आणि थोडंसं मेयोनीज पण टाकायचं. जर तुम्हाला ग्रीन चटणी बनवायची असेल तीसुद्धा तुम्ही ग्रीन चटणी बनवून ॲड करू शकता, पण मला कंटाळा येतो ती बनवायचा, मी असंच करते शॉर्टकटमध्ये. मग आता हे सगळं आपण सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. ह्याला पाणी सुटतं बरं का, नॉर्मली थोडंसं पण चालतंय, ओके, छान लागतं सँडविच. आणि ह्यांना हे सँडविच ना एवढं भयंकर आवडतं ना, दररोज तुम्ही करून दिलं ना तरी ते खातील, एवढं त्यांना भयंकर आवडतं माझ्या हातचं हे सँडविच. म्हणजे जेवढं करत जाईल ना तेवढं ते खातात, म्हणजे पोट भरतं पण मन भरत नाही असं होतं त्यांचं, एवढं त्यांना हे सँडविच आवडतं. कधी पण विचारलं ना नाश्त्याला काय करायचं आहे, एकच सांगणार सँडविच. त्यांना भयंकर आवडतं. तुम्ही सकाळ संध्याकाळ कधी पण द्या भूक लागल्यानंतर, पण माझ्या हातचं म्हणतात हे सँडविच लय भयंकर त्यांना आवडतं. त्याच्यामुळं मग दररोज म्हटलं तरी हे बनवायला होतात, पण मीच नाही बनवत. तर भाज्या थोड्या कमीच होत्या, काकडी वगैरे नव्हती, त्याच्यामुळं मी बटाटा शिजवलेला, बटाटा पण टाकायचा छान लागतो. मग एक बटाटा सोलून घेतला, टाकायचा अगोदर माझ्या लक्षात नव्हता, आणि तो असा खिसून घेतला, खिसून टाकायचा. तर जेवढा लागेल तेवढा मी घेतला याच्यापुरता आणि ते पण चांगलं मिक्स करून घेतलं आणि रेडी झाले आता आपलं मिश्रण, म्हणजे सारण जे काय असतं ते सँडविचमध्ये भरण्यासाठी. त्याच्यानंतर 2 ब्रेडच्या स्लाइस घेतल्यात आणि पहिल्यांदा त्याच्यावरती मेयोनीज भरपूर सारं टाकायचं, तुम्हाला जसं आवडेल तसं, मला तर भरपूर आवडतं, त्याच्यामुळे जेवढं लागेल तेवढं टाकायचं. थोडासा सॉस टाकायचा, बघा सॉस मी थोडा टाकला आहे, आणि चांगलं ते स्प्रेड करून घ्यायचं दोन्ही स्लाइसला, चांगलं स्प्रेड करायचं. स्प्रेड झाल्यानंतर जे आपण बनवलं आहे सारण म्हणजे भाज्यांचं, ते सगळ्या ब्रेडवरती मस्त असं स्प्रेड करून घ्यायचं. तर आता ह्याचे 2 सँडविच होणार आहेत, त्याच्यामुळे 2 म्हणजे याच्यावरती अजून दुसरे ब्रेड पडणार आहेत साधेवाले. तर दोन्ही ह्याच्यावर स्प्रेड करून घेतलं मस्त असतं, सगळ्या साईडून व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचं. आणि त्याच्यावरती आता आपल्याला दुसरा ब्रेड ठेवायचा आहे. त्याच्या आधी हे चीज जरा टाकते मी खिसून, तर अजून एक क्यूब होती माझ्याकडे, पण ही मला संपवायची होती. म्हणजे काय झालेलं, मी फ्रीजमध्ये ठेवायची विसरलेली, त्याच्यामुळे थोडं मऊ झालेली आणि ती व्यवस्थित खिसत नव्हती. तर 2 क्यूब आणलेला, एक संपली होती, एक बाकी होती अजून. तर जेवढं तुम्हाला आवडेल तेवढं टाकायचं आहे चीज. आराध्याला तर भरपूर चीज आवडतं, भरपूर म्हणजे लय तिला चीजचं वेड आहे, त्यामुळे तिच्या ह्याच्यात मी भरपूर टाकते. हे आमच्यासाठी बनवत होते. मग चीज पाहिजे तेवढं टाकायचं, स्प्रेड करायचं आणि त्याच्यावरती परत दुसरे ब्रेड ठेवायचे. तर दुसरे ब्रेड ठेवताना बघा, ब्रेड घ्यायचे, त्याच्यावर पुन्हा एकदा मेयोनेज लावायचं आहे. तर तुम्हाला जसं आवडेल तसं मी सांगितलं, आवडत असेल जास्त तर टाका, नाहीतर तसेच ठेवलं तरी चालेल. भरपूर सारं मेयोनेज टाकायचं, परत एकदा ते स्प्रेड करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर ती स्लाइस जी आहे ती मग ब्रेडवर ठेवायची. ब्रेड चांगले दोन्ही हाताने दाबून घ्यायचे आणि मस्त दाबून घेतल्यानंतर आता त्याच्यावरती तूप लावायचं. आता माझ्याकडे तूप आहे म्हणून मी तूपच लावते, तुमच्याकडे नसेल तर बटर लावू शकता. माझ्याकडे भरपूर सारं तूप आहे. मग दोन्ही साईडून आपल्याला तूप लावायचं आहे. आणि इथं मी डोशाचा तवा ठेवला आहे, तुम्ही साधा तवा ठेवला तरी चालतो, साध्या तव्यावर पण मस्तच होतात. तर ह्याच्यामध्ये भरपूर एका टायमिंगला होतात, मोठा तवा आहे त्याच्यामुळे मी आता हा तवा ठेवला आहे. मी साध्या तव्यामध्ये पण बनवते. तर बघा, मस्त स्प्रेड करून सगळीकडे तूप लावायचे आणि मस्त असे आपले सँडविच भाजून घ्यायचे दोन्ही साईडून. तर आता मी एका साईडला लावलेत बघा, पलटी केल्यानंतर दुसऱ्या वरच्या साईडून लावून घेते. जी आपण अगोदर लावली तूप ती खाली साईड जाते आणि जी वरती राहते त्याला मग या पद्धतीने गॅसवर ठेवल्यानंतर सगळ्या बाजूनं स्प्रेड करून घ्यायचं तूप, म्हणजे लावायचं दोन्ही बाजूने, त्यामुळे क्रिस्पी असे सँडविच तयार होतात. तर मस्त असे आपले सँडविच बघा दोन्ही साईडून मस्त भाजून तयार आहेत, कुरकुरीत असे. तर कट करून दाखवते तुम्हाला, खूप मस्त होतात आणि जेवढे खाल ना पोट भरतं पण मन भरत नाही असे हे सँडविच होतात. तुम्ही पण नक्की बनवून बघा, एकदा तरी ट्राय करा. त्याच्यानंतर मस्त सगळ्यांनी नाश्ता केला आणि जेवण काम वगैरे सगळं झालं. दुपारी आराध्याचा थोडासा अभ्यास घ्यायला बसले मी. मला तर काय झालंय काय माहीत, नुसती झोप येते, नुसती झोप येते. पोटभर काय खाल्लं ना की काम करायचं कॅपॅसिटीच नाही राहत, असं वाटतंय झोपावं गप्प, एवढी झोप येते. आराध्यानं घातलाय हा ड्रेस आणि आमच्या पिल्ल्यानं घातलाय हा ड्रेस. पिल्लू दाखव रे, कॅरम खेळतोय, खेळतोय. तर हा बाबूचा बर्थडेचा ड्रेस आहे, 2 वर्ष झाले आता बसनाच झालाय त्याला. तर आराध्याचा इथं मराठीचा अभ्यास मी घेत होते, कारण तिची टेस्ट आहे त्याच्यामुळे सुट्टी संपल्या की लगेच टीचरनी अभ्यास पाठवला आहे, तो कंप्लीट करून घेते. हाय फ्रेंड्स, तर डायरेक्ट संध्याकाळी व्लॉग स्टार्ट केला आहे मी आणि मेकअप वगैरे केलेला दिसत असेल तर दुपारी आम्ही गेलो होतो एका ठिकाणी, बोलवलं होतं गणपतीला त्यासाठी. आणि दुपारी म्हणजे 4 वाजता गेलेलो आणि तिकडूनच जेवण वगैरे आलो. तर आता मला करायचं आहे स्वयंपाक आणि वाजलेत 8.
तर एक दोन रील्स बनवत होते मी, त्याच्यामुळे थोडा लेट झाला. आता स्वयंपाक करायचा आहे. भात झालाय आणि भाजी काहीतरी करावी लागेल. कंटिन्यू राहा. दरवाजा वाजला, कोणतरी आलं. ओके. तर आता 9:30 वाजलेत ना हो, जेवायला घ्यायचं ना. चला, तर पसारा नंतरच उचलला आहे. किचन वगैरे साफ. कोणाला पाहिजे?
मला. मला पण.
तर आज मी तुरीच्या डाळीची मस्त आमटी बनवलेली. तुरीच्या डाळीची आमटी ना आम्हाला लय आवडते. आणि मग आमटी आहे त्याच्यामुळे पापड पण भाजले. बरेच दिवस मी पापड केले नव्हते. तर हे नाचणीचे लाल कलरचे पापड बघा, खूप मस्त लागतात. इथे तुरीच्या डाळीची मस्त आमटी, हळदच टाकायची विसरलेली, त्यामुळं असं दिसत होतं. आणि भात, बाकीची भांडी वगैरे तसाच पसारा होता. मग जेवायला घेतलं आणि जेवण झाल्यानंतरच मग सगळं किचन आवरलं. लेट पण झाला होता, त्याच्यामुळे अगोदर जेवण केलं. तर इथे पापड वगैरे तळलेलं ते तेल होतं कढईमध्ये, ते काढलं. सगळी भांडी मोकळी केली आणि गॅस पुसून घेतला. इथे कळशी ठेवली, ती पाणी पिण्याचं म्हणजे तापून ठेवलं आहे. कळशीमध्येच मी तापवते, पटकन तापतं पण. मग गॅस वगैरे क्लीन केला, भांडी वगैरे सगळी घासून घेतली. या दोघांची मस्ती चालू होती.
मम्मी, आम्ही माती खाली पडत. माती माती आपल्या गावाला असते ती.
तर आज गणपती बाप्पा आले सगळ्यांच्या घरी, बऱ्याच जणांच्या. आणि ह्या दोघांनी बघितल्यानंतर म्हटले आपल्या घरी का नसतो, आपल्या घरी पण गणपती बाप्पा बसवायचा वगैरे. यांचं दिवसभर चालूच होतं, कारण जिकडं तिकडं गणपतीचं वाजत वगैरे होतं. आणि चल ना मम्मी बघायला चल ना, असं म्हणजे सारखं आत बाहेर आत बाहेर करत दिवसभर. मग सगळ्यांच्या घरी बाप्पा असतो, आपल्याच घरी का नसतो, असं त्यांचं चाललेलं. आणि आम्ही पण म्हणतो बरं का बसवायचं, पण कसं हे रूम भाड्याची आणि ही दोघं पण लहान आहेत. आणि आमचं मत कसं असतं की 1.5 दिवसाचा वगैरे नाही बसवायचा, मग तो काही हे नसतो. बसवला तर 5 किंवा 7 दिवसांचा बसवायचा. आणि कसं आता हे म्हणतायत की ही दोघं अजून थोडीशी मोठी होऊ दे, नंतर मग आपण बसूया, असं चाललंय. ह्या दोघांचं खूप चाललेलं की आपल्या घरी पण आणायचा गणपती बाप्पा. बघू आता, म्हणतोय आम्ही पण पुढच्या वर्षी वगैरे, बघू आता कसं काय होतंय.
हॅलो फ्रेंड्स, आम्ही सगळ्यांचं स्वागत करतो. माझं नाव आहे आदित्य. माझं नाव आहे आदिराज. आमच्या मम्मीचं नाव आहे वर्षा. आमच्या पप्पाचं नाव आहे भागवत.
तर असा होता आजचा छोटासा व्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय.